जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर बघा, संध्याकाळ झालेली आहे आणि आम्हाला स्वयंपाकाची तयारी चालू होती आमची, कारण चहा पाणी वगैरे झाली आणि आपला कसं आहे, आता वावरातून यायला थोडासा टाइम झाला आणि या दिवसात कसं राहतं, तवाच दिवस माळवतो. तर मग मग त्याच्यानंतर आम्ही लगेच चहा पाणी बी झाली आणि स्वयंपाकालाच लागायचं होतं. तर मग मम्मी म्हणी का आपल्याला आहे ना असं मस्त असं पिठलं करा म्हणी, कारण पिठलं आणि चपाती एकदम भारी लागते खायला, कारण रोज बी भाजीचा कंटाळा येतो, काय करावा काय करावा बी लई परेशान राहते.
तर आज आता म्हणजे वावरातून यायला टाइम झाला, त्याच्यामुळे मग मम्मी म्हणे का पिठलं करा. पण त्याच्यानंतर मग सगळे म्हणे आज पिठलं खाऊ म्हणे गरम गरम आणि चपात्या. तर चपात्या करून घेतल्या आम्ही एकदा आणि मग नंतर मम्मीने म्हणलो का तुमच्या हाताने आज मस्तपैकी पिठलं बनवा.
आणि म्हणजे रोज रोज आमच्याच हातचं खाऊन आम्हाला बी कंटाळा आला. तर मम्मीने म्हणलं चला तुमच्या हाताने एकदम भारी असं पिठलं बनवा म्हणलं आज. तर मम्मी म्हणे बरं बाई आता काय करते, तुम्ही सांगितलं मग आता करते बाई म्हणे. तर हे बा मम्मीचं चालू आहे इकडं लगेच पिठलं बनवायचं काम आणि सगळं तयारी करून ठेवलेली ती मम्मी ना.
तर आता म्हणजे कांदा बिंदा कापून घेतला होता आणि मम्मी म्हणे एकदा आपल्याला कांदा परतून घ्यायचा चांगला लाल होत.
आणि आमच्या मम्मीचे म्हणजे पिठलं बनवण्याची आता अलग थोडी पद्धत आहे, कारण आपण पिठल्याला जास्त करून कांदा नाही घालीत, पण मग त्यांची पद्धत आहे ती कांदा घालतात, तर एकदम भारी लागते बरं का कांदा घालून पिठलं. आणि शंभू बी मम्मीला मदत करू राहिला थोडं थोडं काही पिठलं पिठामध्ये बोट बोट. शंभू काय आहे?
पीठ बुडीतो आणि पीठ चाटून घेतोय.
थंडी नाही वाजा ना तुला शंभू?
टोपी कुठे टाकली कुणी?
टोपी काढून टाकली.
खायचं.
आणि संध्याकाळ म्हणजे एक तर थंडीच्या दिवसात चुलीवर स्वयंपाक करायची मजाच अलग राहते बरं का, कारण
थंडी पण वाजत नाही आणि स्वयंपाक पण होतो.
हा, आणि गॅसवर कसं थंडी तर वाजतेच म्हणा, पण गॅस बी संपून जातो.
चुलीवर मस्त राहतो, थंडी वाजत नाही, स्वयंपाक होतो आणि गॅस पण वाजतो.
मग मग मी चांगलं परतून घ्यायचं कांदा आहे ना.
चांगलं लाल होतं परतून द्यायचं आपल्याला कांदा.
आता कांदा परतला, आता काढून घेते.
काढून घेते का?
आई अशाच करीत होत्या.
आपल्या आई ना? हा बाई, आपल्या आईची पद्धत खरंच भारी होती बरं का. आणि आईना कोणती बी भाजी जर आपल्या आणून दिली ना तर एकच नंबर लागायची, कारण त्यांना म्हणजे पहिल्यापासूनचे त्यांच्या हाताला खरंच चव होती. आणि त्याच्यानंतर तुमच्या बी आहे, आमच्या हातचे काय माहिती तुम्हाला आवडतं का नाही, पण म्हणलं चला आता आज मम्मीच्याच हातचं खाऊया थोडंसं. तर आता मम्मीनं कांदा बी काढून घेतलेला होता, त्याच्यानंतर मग तेल टाकलं त्याच्यात.
जिरे टाकीत.
जिरे टाकीत आहे का? तर मम्मीनं आता जिरे टाकलेले.
त्याच्यानंतर काय टाकलं?
जिरे टाकते.
जिरे टाकले का? जिरे बी मस्त तडतडले बरं का.
हा, आता लसूण टाकते.
लसूण टाकीते का? आणि मम्मीने हे बघा लसूण, मिरच्या, कोथिंबीर सगळं कापून घेतलेलं होतं अगोदर. मम्मीचं कसं आहे, एकदा सगळं समोर कापून ते ठेवायचं म्हणजे मग टाकून देता येतं अर्जंट. तर हे बघा हिरव्या मिरच्या बी मस्त कापून घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर पण मस्त ताजी ताजी वावरातून आणली आणि कोथिंबीर घातल्यावर एकच नंबर पिठल्याची चव लागती. लसूण झाला ना लाल?
हा, थोडा, हा, झाला ना. आता मिरची टाकी.
आता मिरची टाकू. हा, मिरच्या बी आपल्याला चांगल्या लाल करून घ्यायच्या राहील ना,
मग तिखट नाही लागत ना.
कच्च्या राहिल्यावर मग तिखट लागते नाही ना.
हा.
तर बघा मिरच्या बी आपल्या चांगल्या परतलेल्या आहे. परतल्या ना मम्मी मिरच्या?
हा, थोडं बाकी आहे.
बाकी आहे का अजून? तर मिरच्या बी चांगल्या परतून झाल्या.
आता परत येऊ कांदा त्याच्यात तळून घेऊ मिरची नाही.
कांदा का? तर त्याच्यानंतर आता मम्मीने परत कांदा टाकलाय, कारण तो आपण कांदा चांगला भाजून घेतलेला होता अगोदर तळून, म्हणजे तेलामध्ये चांगला. त्याच्यानंतर मग मिरच्याचा आणि लसूणचं ते सगळं जिरे टाकून घेतलेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला चांगला कांदा परत परतून घ्यायचा आहे.
तेल माग.
शंभू सरक माग.
हे बघ, कोथिंबीर टाकी.
ते पोरगा बाय.
कोथिंबीर टाकून घेणार आहे का आता? थोडीच टाकली का? तर मम्मीना पूर्ण म्हणजे एकदम ताजी ताजी कोथिंबीर होती तेवढी पण टाकून दिली, कारण पिठल्याला जेवढी कोथिंबीर असली ना तेवढी बाहेर लागत पिठलं. आणि आपला सगळा मसाला परतेपर्यंत हे बघा आपल्याला पिठल्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आपण. तर ते पिठलं बी म्हणजे एकदम आपल्या डाळीच्या पिठाचं पिठलं बनवायचं आहे. आणि सगळा मसाला ते परतेपर्यंत आपल्याला जे पीठ आहे का ते एका पाण्यामध्ये कालून घ्यायचंय, कारण मम्मीने एका मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे एका डब्यामध्ये पाणी घेतलेलं होतं गरम करून, आणि त्या गरम याच्यामध्येच पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता मीठ टाकणार आहे.
कालवून घे.
कारण मम्मीचं असं म्हणणं आहे की गरम पाणी म्हणजे जर पिठल्याला वापरलं ना तर पिठलं एकच म्हणजे चव भारी लागती.
होय, असं गरम पाण्यामध्ये पीठ चांगलं कालून घेतलं का मग गोळे राहत नाही, काही नाही.
हा
चांगलं कालून घ्यावं लागत ते.
तर मम्मीनं पूर्ण पाणी म्हणजे एकदम हे करून घेतलेलं आहे, डाळीचं पीठ आणि ते पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तोपर्यंत तिकडं कढईमध्ये हळद पण टाकून घेतली. आणि आपला पिठल्यासाठी पूर्ण मसाला तयार झालेला आहे बघा. सगळे मिरची, कांदा म्हणजे सगळं आपलं उपयोग व्यवस्थित परतलेलं आहे. मीठ पिठातच टाकून घेतलं आहे ना मम्मी?
हा, जेवढं आपल्याला करायचं का भाजी तेवढंच पाणी आणि ते एकत्र कालून घ्यायचं.
हा.
तिंद तिंद वरून पाणी नाही टाकायचं.
हा, मग त्याची चव जी ती बदलणार नाही आहे की नाही, चांगली लागल. तर पूर्ण आपण जे पिठाचं जे मिश्रण होतं ते सगळं टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये आणि चांगलं असं शिजवून द्यायचं त्याला. तर बघा आता मम्मीचं मस्त पिठलं पण तयार झालेलं आहे. शिजलं का मम्मी पिठलं?
हा, शिजलं ना.
चला मग आता घ्या सगळे जेवण, ऐक नाही?
पिठल्याच वास आला बा.
पहा सगळेजण आले लगेच पिठल्याच्या कढईपाशी.
पप्पा सुद्धा येऊन बसली इकडून.
मग पप्पाला भूक लागली आता. पप्पाचा फोटो मी आता टाकून देणार थंबनेलला डायरेक्ट. चला सगळेजण जेवायला मग चला. तर बघा आता आम्ही मम्मीला मस्त असं पिठलं बनवलेलं आहे गावरान पद्धतीनं आणि डिस्कोचं चालू आहे त्यांच्या त्यांच्या हाताने घ्यायचं काम, कारण त्यांना लय भूक लागली. आणि इकडं सगळ्यांना जेवणासाठी ताटं पण आपण केलेले आहे आता.
हो, चालेल ना.
चला जेवायला पटपटा, गरम गरम पिठलं खायला या सगळेजण.
पप्पांना आज भाकर चुरूनच घेतली हो पिठल्या.
मग त्याला शिळी बाजरीची भाकर आणि गरम गरम पिठलं लय आवडतं, त्याच्यामुळे चालू आहे त्यांचं पटकन.
तर पहा सगळेजण बसलेले आहे जेवायला आणि शंभू पहा कस दोन बटन खोरायला.
शंभूला पिठलं लय आवडतं बरं का.
शंभू, अय खातो का तू?
शंभू चांगला झाला.
सोनपापडी झोपली बाई आज.
सोनपापडी झोपली ना ती काय.
हा ना.
सगळेजण बसलेले आहे जेवायला, पवन, पवनची मामा.
पवन, पिठलं कसं झालं? चांगलं झालं का? आज आईच्या हातचं पिठलंय भारी झालं असं नाही ना?
शंभू पहिला कस फुकितो.
गरम लागू राहिलं पण चालू खायचं काम.
भून आले.
येऊ राहील बाहेर आहे ते.
मी घालू का?
नाही, मी खाते माझी. तू नाही झालं.
पिठलं मस्त झालं बरं मम्मी.
चांगलं झालं.
मग तुम्ही रोज भाजी करीत जा गाड्या, भारी हाताला चव आहे बरं तुमच्या.
रोज पोट भरून जेवलोय.
मग आपल्या आई जसंच पिठलं करायचं सेम तसंच पिठलं झालं बरं का. आपल्या आईची अशीच पद्धत होती पिठलं करायची. आणि खरंच कांदा घातल्याने ना चवदार लागत बरं पिठलं.
चांगलं.